नमस्कार, किचन तडकामध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण लाटून अगदी सोप्या पद्धतीने बाजरीची भाकरी कशी बनवायची हे पाहणार आहोत. बाजरीची भाकरीला वरून तीळ लावले की झाली आपली संक्रांतीची भोगीची तीळ लावलेली भाकरी तयार. चला तर आपण 1 कप पाणी घेऊन पाण्याला उकळी आली की त्यामध्ये 1.5 कप बाजरीचे पीठ घालून घेऊया. हळूहळू चमच्याने पीठ मिक्स करून घेऊया. नंतर हे पीठ मळण्यासाठी काढून घेऊन थोडे थंड झाल्यावर पाण्याचा हात घेऊन पीठ एकसारखे करून मळून घेऊया. पीठ चांगले मळून एक गोळा तयार झाला आहे. आता भाकरी करण्यासाठी छोटे छोटे गोळे करून घेऊया. येथे 1.5 कप भाकरीच्या पिठाच्या 5 भाकरी तयार होणार आहेत. आता पोळपाटावर थोडेसे बाजरीचे पीठ घेऊन त्यावर आपण केलेला गोळा ठेवून हलक्या हाताने भाकरी लाटून घेऊया. ही भाकरी छान कडेनेही पातळ लाटता येते. इतर वेळेस आपण अशीच भाकरी भाजायला घेऊ शकतो आणि संक्रांतीला भोगीच्या दिवशी करताना भाकरीवर अशा पद्धतीने तीळ स्प्रेड करून घेऊया व हळूवार एकदा लाटण्याने फिरवून घेऊया. त्यामुळे तीळ घट्ट भाकरीला चिकटून बसण्यास मदत होते. आता दुसऱ्या बाजूनेही भाकरी उलटून घेऊन पुन्हा तीळ स्प्रेड करून घेऊ आणि लाटण्याने लाटून घेऊ. आता आपली भाकरी लाटून तयार झाली आहे. तवा मी तापत ठेवला आहे. आता भाकरी तव्यावर टाकून चांगली खरपूस भाजून घेऊ. दोन्ही साईडने भाकरी छान भाजली आहे. अशाच पद्धतीने बाकीच्या भाकरीही करून घेऊया. पीठ पोळपाटावर पसरून गोळा घेऊन भाकरी लाटून घेऊया. वरून हलके हलके तीळ स्प्रेड करून पुन्हा एकदा लाटण्याने लाटून घेऊया. दुसऱ्या साईडनेही अशाच पद्धतीने तीळ लावून घेऊया आणि भाकरी लाटून घेऊया. आता दोन्ही बाजूंनी खमंग होईपर्यंत भाकरी भाजून घेऊया. भाजीबरोबर खाण्यासाठी खरपूस अशी भाकरी आपली तयार आहे. अशा सोप्या पद्धतीने लाटून आपण न तुटता भाकरी बनवू शकतो. आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.